मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी काँग्रेसनं येवल्यात टाळनाद व धरणे आंदोलन केलं आहे. सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस येवला तालुका यांच्या वतीनं तहसील कार्यालय येवला परिसरामध्ये टाळनाद करत धरणे आंदोलन करण्यात आले. नुकत्याच जा जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणतीही भरीव तरतूद केली नसून देशातील शेतकऱ्यांना कोणतीही अर्थ आर्थिक मदत झालेली नाही. तसेच दुष्काळ निधी अद्याप खात्यावर जमा झाला नसून शेतकऱ्यांच्या शेतीमालाला देखील हमीभाव दिला जात नाही. यासह महागाई, तरुणांसाठी रोजगार, पेट्रोल डिझेलचे वाढलेले दर, गॅसचे वाढलेले दर या विविध मागण्यांसाठी तालुकाध्यक्ष समीर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली टाळनाद आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले असून काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनप्रसंगी येवला शहर पोलिसांचा फौजफाटा देखील तैनात करण्यात आला होता. यानंतर येवलाचे तहसीलदार आबा महाजन यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, त्याचबरोबर जी दुष्काळाची रक्कम आहे ती आज बहुतांश शेतकऱ्यांना प्राप्त झालेली नाही, पीक विम्याची रक्कमही मिळालेली नाही. त्याचबरोबर देशामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, पेट्रोल डिझेलचे दरवाढही भरमसाठ झालेले आहे, गॅसच्या घरगुती गॅसच्या किमतीही अत्यंत वाढलेल्या आहे. या सर्वांच्या प्रश्नांसाठी त्याचबरोबर शेतकऱ्यांची वीज बिल वीज बिलही माफ झाली पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसील कार्यालयात टाळनाद आंदोलन केलेलं आहे. तसेच आम्ही धरणे धरून इथे बसलेलो आहोत. या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, या जर गॅसची दरवाढही कमी झाली पाहिजे. या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर काँग्रेस पक्षातर्फे यापुढेही तीव्र आंदोलन छेडले जातील.
मोरिया इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.